येतोय का चहा करायला?
करते.
हा, तुझ्या आईने तर तुला काय शिकवलं होतं का नाही काय माहिती. तुझ्या बा बापाने काय नाही एवढं दूध ओतलं होतं त्याच्यात.
करते. ज- जाऊ.
दोन माणसाचा चहा ठेवायचा आहे, दोन कप ठेवायला सांगितलं आणि भगुलाभर चहा कोणाच्या नरड्यात ओतायचंय काय? हा, का तुझ्या नरड्यात ओतायचंय?
ते यांना आवडतो ना चहा, म्हणून मी
मग त्यांना आवडतं म्हणून काय भगुला लावते का तोंडाला त्यांच्या? दोन कप चहा ठेवायला सांगितलं म्हणजे चार कप करणार. साखर बुकणी काय बापाच्या घरनं आणलेत का काय? इथं आम्हाला आणायला लागतंय. नवरा ती बेवडा ती बेवडा, त्याचं घरात लक्ष नाही, ही बायको असली करून आणली या. बघ ती चहा होतो जाईल गॅसचं सगळं वाटोळं करशील. काय येत नाही का असलं गळ्यात घातले, मी नको म्हणत होती असली. आता माझं काय थोबाड बघती ती बघ ना चहा घेशील थोबाड भाजून त्यात तोंड नको घालू.
काय झालंय?
काय झाले त्या बायकोला चहा तर येते का करायला?
होय काय?
चहा ये नाही,
तुला चहा जमत नाही का? जर का चहा नीट नाही ठेवला तर गरम गरम चहा तो तोंडावर होतीन बघ. बघ ती काय ते चल.
अजून एखादी टाकायची ना. कोणतं काम नाही येत नीट करायला.
सांग समजून नाही चहा व्यवस्थित ठेवायला.
होईल का आजच्या या चहा?
हा करते.
होतच नाही का येऊ तिकडं?
करते.
कधी करते मग? आवर पटकिनी. अगं हलवलं होतं का? गायनी कुठे?
गाळणी ते गाळ गाळ
अगं असं थोबाड ना थोबाड तुझा हाणलं पाहिजे चांगलं. कर इथं चहा कर. हो पुढं. किती वेळ लावती अजून? किती वेळ लावती?
उ- उकळ उकळतोय.
माणसं निघून चालले. एखाद्या पाहुणे रावळे तुझ्या घरी यायला पाहिजेत. नवऱ्याला एक कप करून चहा द्यायची तुझी लायकी नाही. आ पटकीने आवर.
हा आता आता.
हो वहिनी, ते गाडीची चावी द्या बरं.
माझ्याकडे का गाडीची चावी?
कुठे आहे गाडीची चावी?
त्या सासऱ्याकडून घ्या.
चावी?
हा घरात फुटका भांड द्यायचं, घरात अक्कल नाही आई बापाला.
हा, उद्या
आई त्या पिठावर गोटा वाढते तिथं.
राहायचं नाही घरात. हा, आता सांगतो.
आमच्या नुसते नशिबाला आले ती एक एक असली. ही पोरगी ही गळ्यात असली घातली. आवाज बंद कर पटकिनी, चहा उकळ उकळ पटकिनी. हा काय हा चपाती ये नाही, भाकरी ये नाही, चहा करायला लावला, चहा का नाही, दोन कप ठेवायला लावला, दहा कप कुणाला करतात? लगेच तिचे कड वाढताय. ती नवरा ती तसला पेताड आणि आई बापाने घातले असलं लाटणं गळ्यात आमच्या. आई तर बसून सांभाळायची काळजी करायची.
कुठं फेडतान रे पाप एवढे?
कुठं नाही, इथंच करायचंय, इथंच फेडायचंय आम्हाला.
फेड- फेडणार
हा फेड नाही, फेडतोय आम्ही, तुम्ही नका सांगू. दोन कप चहा ठेवायला सांगितलं, बघूला चहा ठेवला या. कुणाला पाजायचंय एवढा? कुणाला पाजायचंय? तोंडवर करून बोलायला आले इथं. इथं आम्हाला आणायला लागतंय. उकळतोय का नाही?
उ- उकळ उ- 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 उकळतोय.
हा मग उकळव ना लवकर. ओ काय करते? पटकिनी चहा झाला पाहिजे, लवकर पटकन चहा घेऊन ये.
हे सगळं माझ्याच नशिबी यायचं.
होतोय का नाही चहा?
हा करते.
मग किती वेळ झाला?
आणते आणते, उकळाय.
मग कधी?
हा आणते आता.
पटकन ये घेऊन.
हा
दमन कर, दमन कर, काय नको करू.
हा हा हम्म.
यांच्या लई नाद नको लागू. हं?
अ, नाना, ते फोन द्या ना, बाबाला फोन करायचा होता.
बाबाला फोन करायचा ना?
हा.
एक मिनिट थांब. तू फोनवर बोल, मी तिथून पुढं हे करतो, बघतो ते येते का.
हा हा.
घे बोलून पाटकेस.
बाबा उचला. हॅलो हॅलो बाबा,
हा हा बेटा, बोल ना.
तुम्ही या ना इकडं.
काय झालं बेटा?
मला हे सगळे खूप त्रास देत आहेत.
काय काय काय
मला ना ना माझ्या नवऱ्याने हाणलं मारलं.
कमून? हा,
दारू दारू पितो, दारू पिऊन आलो धिंगाणा घालतो, माझ्यावर खूप छळ होतो.
बर,
प्लीज या ना तुम्ही.
लगेच निघतो, आलोच, थांब.
हा लवकर या.
हा, काळजी नको करू, रडू नको, थांब, आलो. हा हा, रडू नको बेटा, आलो.
हा.
हा हा.
दीदी
बाबा.
काय काय आलं? काय हा? कोणी काय केलं? हा? कोणी
या मामा कस काय तकलीफ झाली ना अजिबात
कोणी येणी काय केलं?
यायचं मला काय
हा? काय केलं सांग, नीट सांग, तो नाही सांग काय केलं?
आणलं
कमून हा?
कधी आणलंय तुला? कशाला खोटं बोलती?
तू गाडी मागायला.
काय अहो, नाही ना मामा, आयो आयो आयो, नाही ना, अहो, नाही ना मामा,
बाबा बाबा नको, बाबा
हो, अरे काय लागत?
अहो, मला कुठं काय
बाबा नको
हा?
लागत आहे?
मारू.
काय लागत?
मला काय नको लागत.
हा? गाडी मागत होय?
नाही, कशाला गाडी?
गाडी गाडी देऊ का?
नाही ना, नको नको नको.
हा?
आता आता सांग तू
अजून कोण सांग घरात?
त्याच गुणाचे
मला काय मी कुठं काय केलंय?
कोण कोण अजून काय?
दररोज त्या पोरीला कुणाला देतात?
हा काय?
मला काय नाही, मला काय नाही.
हा?
मी कुठं काय मागितलं?
परत मागशील गाडी?
नाही नको मला काय नको.
हा
मी दादा सांगणार घरात येऊन आणते मी नाही, मी चुकलं नाही मला नको काय तुमच्या पुरी नाही करत.
हा
त्याच गुणाचे आहेत तुम्ही, त्याच गुणाचे आहेत. दोघं सासरवास करते पोरीला माहिती दोघं.
मी काय नाही केलं. मी आता सासरवास बी सगळंच काय करणार नाही. मी काय केलं नाही.
परत जर माय पोरी नादी लागली तर याच राखा सांगून ठेवतो.
मी कशाला आता काय करू? मी नाही आता काय करत.
ए बेवड्या, समजलं का?
नाही नाही मी आहे नाही ना नाही
हा?
बाबा राहू द्या, नको मारू यांना.
तो तू कशाला फोन कर मध्ये नको, सरक बाजूला.
नाही ना मी नाही नाही कशाला मी पाय पाय हिंडत नाही, नको गाडी, पाय पाय हिंडत.
हा? गाडी लागते काय? हा? परत जर हात लावला पोरीला मुंडक दाबीन भाडव्या.
नाही नाही
जा, बसा, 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 बसा.
काय ना ना तुम्हाला सुद्धा कळत नाही का?
अहो, बसा. मसले सांगितले दोघांना समजून, पण आकली तर पाहिजे ना.
हा? पोरगी ढासा गळा पडून रडती.
आणि तुमच्या माहितीकार सांगतो, मीच फोन करून त्याला बोलून घेतलं इथं. तुमच्या दोघांची अक्कल बंद करा. आकली पाहिजे ना तुम्हाला थोड्याफार. एखाद्या पोरीवर
परत जर हात लावला हातपाय मोडून टाकीन.
नाही नाही नाही
आणि तुला बी सांगतो, जर पोरीला जर काही माग पुढे जात जुलूम केला माहित का वाईट नाही.
मी कशाला काय करते?
आता इथून पुढे अजिबात त्या पोरीला काय म्हणायचं नाही.
नाही नाही, अजिबात नाही.
हा
माझ्या पूर्वीसारखी जपल घेते.
जपशील ना?
हा.
आणि याला बी दारू प्यायचं जरा सांगा, दारू प्यायला की हात पाय टंगडे मोडून टाका जरा. ह्यो मग ऐकत
नाही बंद नाही, बंद आजपासून बंद नाही पेणार, बंद
पेशिंग का वाच येत थोबाडच आत्ता बी.
बंद आजपासून नाही पेणार. शपथ मला नाही पेत आजपासून. सांग ना नाही पेत म्हणून. नाही पेत, खरंच नाही पेत.
दारू पिऊन मारतो काय? हा दारू पिऊन मारतो?
त्याच गुणाचा ह्यो ह्यो मग ऐकत नाही. भाडखोयाला दहा वेळा.
नाही ना,
अरे ना का तुला किती वेळा सांगितलं म्या, दारू पिऊन त्या पोरीला काय म्हण नको आमचं घर.
परत परत प्यायला ना मला फोन करा, त्याला भाडेल रातभर हातपाय बांधून ठेवतो. किती खर्च केला माहिती आहे तुला? हा
अहो, नाही ना, चुकलं माझं, आता नाही करत काही.
येऊ का ना?
थांबा ना, चहा पिऊन जा.
काय चहा प्याता या थोबाडाचं बघून टेन्शन आले. काय चहा प्याता?
आपण आता मी म्हणतोय माझ्याकडे बघून तर
हा ते पोरीचे डोळे लाल झाले रडून रडून. हा गप. आता दाखत घ्यायचे अंगाला हात लावायची.
अरे त्या पोरीचे डोळे लाल झाले रडून रडून, लाज नाही वाटत? हा, परत लावशील का हात?
भाड खाऊ माफी माग.
चुकलं मामा, चुकलं, परत नाही करणार असं. मला माफ करा मामा. हो मामा,
चल पाय, दारू पिऊन पाय पडतो.
बरं जाऊ दे, करा माफी एवढ्या वेळेस नाही पिणार आता दारू ते.
ठीक आहे
माफ कर, परत नाही करणार.
बस. आणि ऐक, इथून पुढे पोरीच्या अंगाला हात नाही लावायचा. तुला काय कमी पडेल ना नेहमी रातचा फोन करायचा, नाही तर पेयसाठी फोन करशील परत. दारू प्यायला दिसलं माहित का वाईट नाही, समजलं? मला फोन करतो दारू पिणं. हा,
नाही दारू पायी ना तुम्हाला सांगतो काही जणांचे प्रपंच उद्ध्वस्त झाले.
अहो अहो तुम्ही तुम्ही मला फोन करायचं राव ना.
या भाड खावलं मी सांगतो सोन्यासारखं लेकरू आहे, आपण नको चव घालायला माणसात मग असं मन होतं, पण काय ते ऐका ना.
अरे वालपिनीला एका मिनिटात सरळ करतो ना मी. हा, त्याला काय वाटलं पोरगी दिली म्हणजे काय जागीरदार झाला का बरे तू? हा,
सांग
चाळीस वालपिनी वाट लावून तुझ्यासारख्या.
जाऊ द्या, चुकलं आता आमचं, माफ करा.
नाही आता नाही काय.
असं व्हायला पाहिजे नव्हतं, मी पण माहिती तिला समजून घ्यायला पाहिजे होतं. आला असता आज ना उद्या तर शिकली असती स्वयंपाक, पण जाऊ द्या माझ्याकडून बी चुकलं.
तुम्ही मोठे आहेत ना, समजून सांगायला काय अडचण येते का?
मग आता माफी मागितली ना,
का तोंड दुखते?
जाऊ द्या, तिने माफी मागितली, द्या विषय सोडून.
ठीक आहे, येऊ का मग?
हा
हा,
हा या तुम्ही या. हो चालतंय, जा पोरीच माया लागली जिम्मेदारी, काय टेन्शन.
परत मला फोन कर काय वाटलं तर. हो, हा, जाऊ का?
नाही आता काय आता पुरीला अडचण.
हा, तुला पैसे देऊ काय?
हा हा बाबा नको.
हा हा, रडू नको, तुला माहिती ना अख्खं घरदार आणि येऊ का? हा.
नीट राहा आता. हा एखाद्या लेकराला असा त्रास देणं चुकीचं आहे माहिती आहे का? परत हा दारू बिरू पिऊ नको जरा. काय सांगतो मी मला काय माफी मागती?
चुकलं माझं, तिची माफी मागते ना, चुकलं माझं.
तिची नको मागू, ती तुझ्यापेक्षा लहान आहे, तिची नको माग माफी मागू, पण तिला शिकव. जा घरात पळा दोघे बी.
चल चुकला.